काही नेते रात्री भाजप नेत्यांना भेटून मॅनेज होतात, रोहित पवारांचा आरोप. एनडीटीव्हीला खास मुलाखत, पक्षात महत्त्वाच्या पदाची अपेक्षा. ओबीसींचं आंदोलन हे सरकारकडून घडवून आणलं आलं असल्याचा मनोज जरांगेंचा आरोप, नेत्यांच्या भेटीवरही टीका. छगन भुजबळांसोबत कुठलीही चर्चा नाही, संजय राऊतांचं स्पष्टीकरण, शिवसेनेत घेणार नसल्याचंही वक्तव्य. जालन्यात ओबीसी आंदोलक आक्रमक, धुळे सोलापूर महामार्गावर टायर जाळून आंदोलन, हाकेंच्या समर्थनार्थ ओबीसी एकवटले. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी कार्यकर्ते वडीगोद्रीकडे. हाकेंच्या उपोषणाचा 7वा दिवस, प्रकृती खालावली. नाना पटोलेंच्या विरोधात भाजपचं आंदोलन, नागपूर नाशिकमध्ये कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, पाय धुण्याचं प्रकरण भोवलं. जालन्यात ओबीसी आंदोलक आक्रमक, धुळे सोलापूर महामार्गावर टायर जाळून आंदोलन, हाकेंच्या समर्थनार्थ ओबीसी एकवटले. डोळ्याचं पारणं फेडणारा पालखी सोहळा, गजानन महाराजांची पालखी वाशिममध्ये दाखल. पंतप्रधान मोदींच्या हस्ते बिहारमधील नालंदा विद्यापीठाच्या नवीन कॅम्पसचं उद्घाटन, नालंदा महाविहारच्या अवशेषांना दिली भेट, 17 देशांचे राजदूतही कार्यक्रमात सहभागी. डोळ्याचं पारडं फेडणारा पालखी सोहळा, गजानन महाराजांची पालखी वाशिममध्ये दाखल, पातूरच्या घाटातील पालखीचं विहंगम दृश्य. हजसाठी गेलेल्या 550 भाविकांचा मक्कामध्ये उष्माघाताने मृत्यू, मृतांमध्ये 323 भाविक इजिप्तचे नागरिक, 2000 यात्रेकरूंची प्रकृती खालावली, उपचारासाठी रुग्णालयात दाखल.